जय आदिवासी मित्रांनो, मा बाबू Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचं स्वागत आहे. आता आम्ही ना नदीला आलोय, मासदार आहे. तर संजय भांगे आणि मा आलोय, आम्ही दोघ जण आलोय. संजय भांगे ना हाताना दडपून मासदार आहे, एक नंबर आहे. तर बघू आज किती मासं मिळतात. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग आता निघू नदीला. इकडंच नदी आहे, इथंच जवळच आहे. हे काय इथे इथंच नदी. हे इकडं आपल्या जागेवर पहिल्यांदा झाड लावू आणि मग खालून येऊ.
पहिले मास बघा
मास बघा, हे मास हर मच्छरदाणीत मरणाच्या गुत्तीन. मग मित्रांनो ह्यारा मास हा बारीक बारीक हा मळे पण मरणाचा. ह्यारा हे इकडून मठानला हा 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 रावण.
बाबू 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 हो.
हे हे बघ इकडं बघ,
अरे बाबू, अरे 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 लय येत लय.
हे बघ हे बघ हे बघ
आता मी काय
मित्रांनो, मरणाचा मासा ह्यारा जवळून दाखव जरा. ह्यारा हे बारीका इकडे जरा आतमध्ये आहे का खोल्यात जरा मटमट आणला मळे.
इकडे करा, इकडे करा
मित्रांनो पहिल्यांदा जाळा टाकू आपण. मित्रांनो ह्यारा कावडा मळ्या पकडलाय, दडपूनच हाताना दडपून धरलाय.
बाबू. दा दुसरा मोठा दा पिशी दे, दुसरा लय मोठा आहे.
इकडं इकडं हा टाकू टाकू कुठं रे?
थांब थांब, हे इकडे कर, इकडं किती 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 दिसला होता.
हे बघ इथं आहे पायापाशी.
हाय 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 हाय
हाय आहे. हा आता चांगला दिसायला लागला.
हाय टाकला.
जाऊ दे सटकून.
थांब नाही हो, काय झालंय माहितीये का? इखोले
हा आता वर वर जाऊ ना उताळीला.
इकडं करा, इथं इथं मला फक्त एकदा मास. हा इथं दिसला एक. नाही नाही थांबा इथं, थांबा थांबा, इथं आहे.
कुठं नको, खोल खोल आहे जरा. हं हे बघ इथं चांगला आहे, इथला धर ना.
नाही मला हा धरायचा आहे.
हे बघ इथं चांगला आहे,
हा पण धरू, तो धरू. थांबा, कुठे पिशी?
टकव. हे बघ हे बघ इथं आहे.
व्हिडिओ चालू आहे का? तो नाही भेटायचा हो, तो तोंडी तोंडी इकडून आहे.
हा भेटन भेटन. धरला का मग?
हा धरलाय.
तू धरणार नाही असं कसं? एक नंबर काम झालाय आपला.
व्हिडिओ घ्या मोठ्या,
हा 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 टकव टकव टकव.
मला दाखवा फक्त आता.
हे बारीक बारीक नको धराय, माजलो आपण लगेच आता.
इकडे इकडे बाबा बघा बघा, इथे इथं बघा, कुठे गेला?
कुठं?
चायला इथं होता ना एक, इकडे गेला काय?
हे बघ इथं थांबार, एकही नाही का?
हा इकडे आला. एक धरला, एक पळाला.
हा पळू द्या ना, एक तर एक आण त्याला.
पळतोय हा.
टकव डायरेक्ट.
हे इकडं, हे इकडे एक आहे,
इकडे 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 झाला, पळाला नाही, पळाला पळाला होता, माकून पळाला होता बरं का.
हे हे इकडं धरला का? इकडून ये, धरला का?
थांबा इकडे धरलाय मी. हा मग
टाक. हे बघ इथं इथं, हे बघ, हे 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 दगडी का, हे बघ, हे बघ इथं आहे, हे बघ इथं इथं, हे बघ.
थोडंफार जातच तिकडे सर, तिकडं कुठं? हा ना, हा सोडा सर सर बॅटरी सर ना साईडला.
हम्म हम्म
नाही पळाला.
पुढचा धर, ते दगडात लपलेला आहे तो.
तुम्ही बॅटरी नका ना, थोडी साईडला करायची, मासा दाखवायचा.
हा हा हे बघ इथं.
हा आणि थोडी साईडला करायची, मासा दाखवल्यानंतर करा बरं इकडे.
हम्म हम्म हे बघ हा धर.
थांबा थांबा,
हा ते जाऊ दे वर, वर जाऊ दे, वर जाऊ दे ना. हा धर ना.
मला आहे ना.
हे बघ, हे बघ, दिसला का?
हा का, हा दिसते. थांबा डोळे कुठं
इथं एक आहे. बरं तो जाऊ दे, हा धर. हम्म
करा साईडला.
धरला का?
हा धरलाय,
इकडे एक चांगला आहे. टाक.
मोठा होता बरं का हातातून.
माठ माठांलाच घे.
हम्म
हे बघ इथं आहे. कुठं कुठं रे पळाला? पळाला जणू वर. हम्म
मोठा तर
हे बघ इथं, हे बघ
कुठं? हा ओके.
वर पळाला.
उडाला हातातून बा.
धरला का?
हा मग मग दो इकडे धरला असा, थोडी फाकवा बरं का.
हा टक टक कसं. हा
हा
आता आहे ना,
थांबा एक मिनिट.
हे बघ इथं चांगला आलाय माठा. हे बघ दोन.
कुठं? नाही या दोन तीन धरू द्या मला, थांबा. पाच सहा आहे तिकडे तर दोन मिनिटं कंबार वर करू द्या.
हम्म इकडं, अरे इकडं मरणाचा हे.
थांबा मोडू द्या एकदा, करा खाली आता.
हम्म कुठं? ते बघ त्या दगडाला आहे. धरला?
हा मग
अरे वा, हो का? ते तिकडे दोन आहे इथं. मागचं नाही, हे पुढचं दोन.
नाही मागच्याला का सोडायचा,
बरं धर.
पळतोय थांबा. बारीक होता उडाला हातातून,
पळाला हे इथं आलाय. हा
टाकला बर का,
बरं जाऊ दे.
परत आला इकडं, पण नाही तोच दे.
धरला का?
हा
अरे वा,
थांबा, कंबर वाकते हो.
हा हा
टाकलं
हे बघ इथले ते दोन.
नाही तो नाही धरला मी अजून. ते धरतो, थांबा एक मिनिट. थोडं साईडला करा.
हम्म. एक पळाला. हम्म.
इकडे गेलाय पुढं.
हे बघ.
करा साईडला.
हम्म.
पळालो
पळून दोघ जण लागत होते रे धरायला.
ना. इथला धरू का इकडे धरू?
हम्म, तो मोठा धर. इथंच आहे. सावकाश सावकाश सावकाश.
पळाला का?
हे बघ इथं आहे.
हा तू आहे साईडला घ्या, या साईडला जरा, साईडला घ्या बरं का.
हम्म, बरं आहे जरा. हम्म. हम्म.
घ्या पिशवी.
हम्म. ते तिकडं तिकडं हेर
कुठं?
हेर हेर इथं आहे. हे बघ हे बघ.
हा थांबा थांबा, इकडं करा.
हा नाही नाही, हा धर ना.
कोणता?
हे बघ हा बघ हा. हम्म.
पण सावध झाला तो.
पळाला बघ पुढं. सावध झाला का?
जाऊ दे. इकडे बघा
ते नको, ते बारीक हा. हे इथं चांगला. हे बघ हा एक आणि हा एक, तीन हा चांगला.
पुढे पळाला हो.
काय काय खाली निघाला व्यवस्थित. धर. ही ही घे ढवळी. हे बघ हे बघ हे हे धर इथं का.
हम्म
हम्म. लोळी लोळी ही लोळी घे काढून, नीट काढ.
सावध झालंय.
आणि ते मणी आहे ना नीट टेकले नाही खाली तर काय तर दगड आणून ठेवाय पाहिजे.
हम्म
हे काय रे इथं फार उलट पालट कसं आहे पण. हा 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 मस्त लोळी गवसली. नीट घे.
हम्म
टाका लोळीच आहे ना.
हम्म हम्म
हा हा टाको टाको चांगलं मोठं. हे बघ हे काय कर माहितीये का, हे मणी गुतला बघ, हे नीट कर.
हम्म
खाली उलटा झालाय का त्या. हा आता बरोबर.
इकडे.
अर सगळं हे आहे का
हम्म
नाही ना. हा हा जाऊ दे राहू दे.
हम्म
<clears throat> आता हे काढितो काय,
ते तुम्हालाच काढायला लागणार जाळ्यातलं, मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, मला नाही जमत.
त्याला काय काढायचं
हा बिना बॅटरीचा धरलाय जरा.
काय का.
धरला का? दोन झिंगी.
झिंगी. झिंगी.
हम्म. चल.
हा, तिथंच करा, तिथंच करा. एक मिनिट मला पाहायचं आहे. नाही तिथं हाय वाटतंय तो.
गड गडोळी नाही दिसत.
नाही, हाय हाय हाय.
आहे का? हाय हाय हाय.
इकडे गेला.
चल नको ना, चल.
इकडे करा, इकडं. इकडं.
नाही दिसत.
थांबव.
धरला.
धरला.
धर टका.
बरीक नाही तो.
त्याच्या पुढं चांगला मठ्ठा आहे रे.
त्याचा नाही मटा, याच्या मटा नसणारच आहे तो.
हा नसणार आहे, बघू बरं. धरला का गेला? हा रे, थांब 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 थांब, चांगलं आहे.
मट्टा आहे ना.
हा हा एकच नंबर.
चिकाट झालाय बघा.
हम्म. धरला.
हा व्हिडिओ नाही काढला.
टाक. काढलं टाका. हे हे दगडाला दोन तीन आहे. दोन चार आकार. एक मेला.
मोठे करा बरं का थोडे, तिथे पडेल हा.
धरला.
धरलाय.
तुझ्या हातातून काय जातो रे मासा. मित्रांनो चला आता आम्ही निघालोय घरी. कालवनापुरती मास धरला तर घरी गेल्यानंतर आहे ना मग तुम्हाला मास दाखवतो. तर चला मग आता निघतो घरी. आवड मळे मासा आपण आणला आता धरून. सात आठ दहाच फक्त जाळ्याला गुंतलेलं, बाकी सगळं हातानाच धरला. आणि ह्या दोन लोळ्या फक्त. तर बघा केवढं भारी मासा दिसता. हा हा एकच नंबर मासा मळे. मित्रांनो आता आपण आहे ना मास साफ करणारा. निम्म मास आपण संजयला दिलं आणि निम्म आपल्याला ठेवला. तर आता हे मळे मासा आपण घ्याव साफ करून, आणि साफ करून झालं का मग करू कालवान. तर आहे ना असं मास आहे ना साफ करून घ्याव व्यवस्थित. आणि तर सगळं मास आहे ना आपण साफ करून घ्याव, मग करू कालवण. तर चला आता घेतो सगळं मास साफ करून. मित्रांनो इकडं मासा आपलं साफ होत तोपर्यंत आहे ना इकडं शिल्पाना वाटण घेतलंय कराय, खोबरा, कांदा, कोथिंबीर आणि आलाय थोडासा. मित्रांनो माशांची पोटा साफ करून झाली, त्याच्यानंतर आपण चांगलं धुवून घेतलं हे मास, चार पाच वेळा चांगलं धुवून घेतला. इकडं वाटण घेतलंय वाटून, खोबरा, कांदा, कोथिंबीर आणि इकडे हे मसाला घेतला. आणि आता कढई ठेवले तापाय गॅसवर, तेल तापलं मित्रांनो. आता मसाला टाकून घ्या आणि मसाला चांगलं परतून घ्या आणि मग टाकू आपण वाटण. मसाला टाकवलं, वाटण टाकवलं, चांगलं आता परतून घ्या. मित्रांनो आता एक दहा पंधरा मिनिटं ठेवू, चांगली जराशी उकळी आली का मग घ्याव जेवाय. मित्रांनो माशाचा कालवण झालाय आपला, बघा कवडा मस्त दिसत, एक नंबर तरी आले. तर आता आपण बसणार आहे जेवाय, तर जेवाय या हेरा हा हा मळे. तर आता आपण बसणार आहे जेवाय, तर जेवाय या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.